शेतमो जर या चॅनलला तुम्ही नवीन असाल चॅनलला चॅनेलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आज आपण बघणार आहोत सरकारने दिलेल्या हमयभावाची न्यूज ती बघण्यासाठी आपण हा व्हिडिओ पूर्ण संपूर्ण बघावा आपल्याला सर्वांना कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात आता आपल्याकडे कापूस आणि सोयाबीन याचं जे काही उत्पादन झालेलं आहे आता त्याची खरेदी केंद्र ही राज्य सरकार सुरू करते आहे या संदर्भात पहिल्यांदा आपण नोंदणी करतो याची सुरुवात तीस तारखेपासून आम्ही करतो त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की कोणीही हमी भावापेक्षा कमी भावामध्ये व्यापाऱ्यांना माल विकू नये आपण सगळ्यांची नोंदणी करणार आहोत आणि सगळ्यांचा माल हा आपण खरेदी करणार आहोत त्या संदर्भात नाफेड असेल केंद्र सरकार असेल आपला पणन विभाग असेल सगळ्यांनी मिळून राज्यभरामध्ये मोठं जाळं खरेदी केंद्रांचं आपण तयार केलेलं आहे सी सी आयच्या सोबत देखील आपण त्या ठिकाणी टायप केलेलं आहे आणि म्हणून माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की हमीभावापेक्षा कमी भावामध्ये कोणीही आपला माल विकू नये त्यांनी सरकारकडे रजिस्टर करावं आणि सरकारला तो माल विकावा किंवा मा सरकारी केंद्रावर द्यावा जर व्यापारी हमीभावाने तो खरेदी करत असतील तरच व्यापाऱ्यांना तो माल द्यावा ब्रेक धन्यवाद